हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, good morning good morning good morning. काय चाललंय? आवीच चाललंय जेवण. आता आवीला जायचंय दुटीवर.
जेवायला भावा बहिण फक्त
काय दुटी आहे सांगशील का नाही तरी?
थोडा कामाचा भावा बहिण जायचं कामाला.
हा, कसलं काम करायला जायचंय ते तर सांग.
काम होय
हा
थोडा मकवाना चाललोय, पेंड्या बांधाय भावा बहिणी.
हा, मकवानाच्या पेंड्या बांधाय चाललाय. आई बसली आता त्याला आहे ना, मी आली म्हणून आहे ना आईने भाकरी कालवण केलंय म्हणून त्याला जेवण आहे. नाही तर काल तर पडला होता तुटून, तुम्ही तर बघितलं डब्यावर. तुमच्या पूनमताईने आणला होता डबा, त्याच्या तीच त्याचा तवा जेवला होता तो. ती आईला आहे ना ऐकत नाही म्हणून आईनं त्याला आहे ना चांगला दो किती दिवस झालं वाळवलाय तुला?
आठ दिवस.
हा हा, ते कसा गप पडला बघितलं का?
आठ दिवस. वाळलं होय तवा त्या हॉटेलात खात असत.
हा, हॉटेलातला आणून खातो त्यो, तो काय वाळतोय बे तवा.
दोन टाइम भाव बाप बाप भावा बहिणींनो, सकाळ संध्याकाळ नाश्ता करायला वडापाव
हा
वाळले फक्त मीच.
खायचं, वडापाव खातो वडापाव. जेवायला नसला का नाही घरी त्याच वडापाव खाऊन यायचं, गप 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 ग- जपायचं. असं वाटू नाही याने काय जीव जेवला का नाही.
होय की, त्याला समजून काय सांगाय गेलं म्हणजे त्याला लय झोमत.
हम्म.
आता त्याला आहे ना म्हणलं, आता आईला त्रास देतो ना, तर त्याला म्हणलं की बाबा आईला त्रास नको देत जाऊ, असं तसं काय त्याला बोललं ना की त्याला झोमतय. ते म्हणतोय मग माझं लग्न करून द्या, म्हणजे त्याचा लग्नाचा पॉइंट मध्ये येतो. आईला त्रास नको देत जाऊ म्हणलं ना, आईच्या का म्हणून माग लागतो, भांडणं तणणं आई बरं करतो ना, तर म्हणतो लग्न करून द्या. आता लग्न म्हणजे काय तोंडाची गोष्ट आहे का? ह्याला कोण सांगणार ह्या पोराला?
लय भांडतो भावा बहिणीनं, मला न विचारता कुठं बी जातो. बरं आईचं काळीज आहे, कोणाला बी विचारणारच ते कुठं गेलं काय झालं.
हा
तर मला म्हणतो कशाला विचारलं, कशाला फोन लावला, काय गरज होती. मग आता काय करायचं? तुझा माझा संबंध काय, पाक संबंध बी तोडून टाकतो.
म्हणजे भांडणं बाप भांडणं करायचे भाऊ बहिणींनो, आणि एवढी काळजी बी असते म्हणलं भांडण नाही ना मग करायची.
हा
हा काळजी करायची, भांडणं
नीट सांगायला लागलं.
म्हणजे तू टपुऱ्या पोरात हिंडन तिने तुझी काळजी नाही करायची हाय का नाही?
करायची.
तू दहा दहा अकरा अकरा वाजता घरी ये आणि तिने तुला इचरायचं नाही तू कुठं गेलता काय झालता. अरे लाज वाटाय पाहिजे तुला. खुशाल म्हणतो की काळजी नाही करायची, एवढी काळजी आहे तर बोलायचंच नाही.
ए पोर भाजल
आता आता ते पण जायचं ना तिकडं,
भाजल.
कुठं?
काम बी करायचं नाही का?
हो, काम दिवस असतं, संध्याकाळचं नसतं बाबा काम.
असं माझं काय वेगळं काय जॉब कुठं काय.
हा, एवढा जॉबवाला असता तर इथं बसला नसता मांडी कुंडी घालून. जेवताना बोलू नाही म्हणते ती, पण तू बोलायला लावलं मला, बोलायला लावतो
पण माझ्यासारखं पोटभर जेवण कुठंच भेटलं नसेल भावा बहिणींना त्याला.
हाटीला त्याच्यात कुठं.
हम्म हॉटेलातल्या खाण्याने काय पोट भरतं होय तेव्हा? घरच्या जेवणाला आणि हॉटेलातल्या जेवणाला फरक आला.
अगं साईडला हुकी.
आपण तर एवढे लय दिवस काढलं नाही तर नाही तर काढलं, सारखी तक्रार काय.
त्यो कामात असतो ना त्याच्यामुळं त्यो लय मोठ्या दुटीला लागलाय गव्हर्नमेंटच्या.
बिझनेसला बाबा बिझनेस
हा, बिझनेस खोललाय त्याने. अरे निदान बिझनेस तरी खोल, चार पैशाचं तेवढंच काम तरी. जीवनात येऊन आहे ना माणसाने काहीतरी करून दाखवावा. कधी तुला समजायचं? हम्म
मोठा झालो.
हा
अजून बारकाच राहिलाय ते, म्हणतो मोठा झाल्यावर समजत.
आता म्हणतो बी बायको पाहिजे. आता मोठा झाल्यावर बायका लागते त्या, बारक्या बछड्यांना बायका नाही तर लागत. तू स्वतःला बारीकच समजतोय, किती काय बाळावत्यात फिरावत्यात असं समजतो काय काय नाही. लय झाडलाय तरी सकाळीच मी सकाळ सकाळ त्याने डोकं खाल्लं. मला म्हणतोय की माझ्या लग्नाला नकार देणारी तू कोण आणि तुझ्या घरी निघून जा. यो आव्या लग्नाला होकार दिला तर त्याच्या घरी राहायचं नाही तर राहायचं नाही, असं त्याचं म्हणणं आहे. मग आम्ही मी तर म्हणलं की बिनधास्त कर बाबा, तो जर तुला बायको करायची तो बघितली असली तर कर, आम्हाला काय फरक पडणार आहे होय, बरोबर का नाही?
मग
पण ह्यांचं काय आहे, माझ्या जीवा जीव आहे तर माझ्या लेकी माहेरला येणारच, माझ्या माघारी मग बघते त्यांच्या डोक्याने काय करायचं ते.
तसं बी आम्ही धावत पळत दिसाडच आहे माहेराला पडलेलो.
हम्म. आपलं कवा कवा ना एखाद्या दिवशी तरी आय म्हणून येते,
हम्म
मग माझ्या माघारी येऊ नाही तर नाही येऊ, तेवढीच मला बी समाधान वाटते.
पण तुला सुटत नाही तर तुझं लेक, तुला चल म्हणलं तर तू बी कुठंतरी ऐकत नाही.
का आता काळे जायचं लय वाईट असतं भावा बहिणींना, काय करायचं.
हा बरं, लेकीच्या बाबतीतच तोडत नाहीत काळीच.
आणि आता पश्चाताप व्हायला लागलाय मला.
अजून लय व्हायचं आहे, काहीच नाही अजून,
शेवट लेकी ती लेकीच असतात भावा बहिणींना.
अजून लय व्हायचं आहे.
हम्म.
आताशी तर पहिली पायरी आहे पश्चातापाची, अजून लय पायऱ्या चढायच्या त्या पश्चातापाच्या.
हम्म.
भोगायचे आता काय हम्म.
अजून पहिल्याच पायरीवरचा पश्चाताप आहे तो.
भोगतच राहिले भावा बहिणीनं, मी कोण सुद्धा राहिलं नसतं.
हातरुणातला पश्चाताप तर लय बेकार असतो. ज्यावेळेस आपण एका जागेवर पडलेला असतो ना
त्यावर आपलं संपायचं लगेच.
त्यावेळेसचा.
त्यावेळेस भावा बहिणींना आपलं कायच राहिलेलं नसतं.
त्याच्यामुळंच कसं असतं, कुठली बी गोष्ट टायमावर आणि योग्य वेळी आणि योग्य डोकं चालवूनच केली पाहिजे.
जे एकदा हातोनात पडलं की आपली वेळच संपलेली असते, मग आपण काय तरी प्रयत्न करायचं.
चला आता आविद जीवन चाललाय कुठं प्रचार करायला चाललाय काय, इलेक्शनाचा प्रचार करायला, हलगी वाजवायला, हलगी वाजवायचे काम करतो ना त्यो.
हम्म. कलाकार आहे.
हा कलाकार आहे, पण कसं आहे माहितीये का, टॅलेंट दाखवाय घाबरतो.
हम्म.
त्याचं जे टॅलेंट आहे ना ती दाखवायला घाबरतो. टॅलेंट दाखवायला घाबरावं नाही हे त्याला कोण सांगणार. हलगी कलाकार एकदम भारी आहे, पण कलेचा योग्य वापर केला तरच सगळ्या गोष्टी होत्यात, नाही तर काहीच नाही. योग्य वापर झाला पाहिजे, ज्या त्या गोष्टीचा योग्य वापर झाला पाहिजे. आता मोबाईल आहे, मोबाईलची दुनियात कितीतरी लोक अशी जीवनात पुढे गेली मोबाईलच्या दुनियात, पण मोबाईलचा पण वापर फक्त तो व्हॉट्सअपचा स्टेटस ठेवण्यापुरतं करतो. होय,
हम्म.
ती बी लय काय म्हणतात, समजदाराला सुद्धा एवढं स्टेटस जमत नसतील, एवढं भारी भारी स्टेटस असतात त्याचं.
मग काय.
समजदार माणूस सुद्धा एवढं स्टेटस, शिकल्या सवारल्याला सुद्धा माणूस ठेवायचा नाही, एवढं हायपाय स्टेटस असतात त्याचं. पण त्या स्टेटस सारखं एक बी वागणं नाही त्याचं. होय,
हम्म.
हा हू हा हू ते नुसता खाऊ खात खाता तुम्हाला काय म्हणतात, तुम्हाला आणि मला हा हू हा हू करतोय, त्याच्यामुळं काय त्याला बोलायचं नाही, जाऊन द्या. तुला सांगितलेलं काम कर, पेरू आणायला जा. आज जायची तयारी चालली ना भाऊ बहिणीनं माझी, जा ना, बोलावलंय पेरू न्यायला, पेरू न्यावं म्हणती पुरींला खायला.
कुठं आणून ठेवतो मी.
त्यांना इकडचं
ते आम्ही सोडा गेलतो तिथं सारिकाबाई गेले म्हणले लावून द्या, पिशवी घेऊन लावून द्या म्हणले.
हिथलं पेरू आहेत ना पुरींला लय आवडतात खायला.
तूच.
मी कशाला येऊ, मला काम आहे, जा की येतो.
जा ना तिथं जाऊन फोन कर.
फोन लाव सारिकाबाईला, म्हणे ना आव्याला लावते, अहो माझी काय तब्येत ठीक नाही.
हा
जेवण होऊ दे की त्याचं.
हा मग जेवण झालेच की, मी काय म्हणते बाई जेवणाच्या आधीच जा, जे आपलं जेवण
त्याला फोन लावायला लावते की नाताला,
हा जेवण आहे ना, जा गाडीवर.
म्हणे ना आवीला लावती, मी इकडं चालली जरा
हा
चोळा घेऊन चालली म्हणे तिला.
हा ना चोळायचं होतं मला बरं का, मान पाटमान ही काय झालंय माझं, जरा त्रास होतोय हे खांद्याला खवाट्याला.
हम्म.
पण ती काय सुजलंय ना ही, आणि दोन दिवस झालं गाडीचा प्रवासाने तर जास्तच असा हात उचलायला जरा त्रासच व्हायला लागलाय मला, की खवाट दुखत्यात आणि ही खांदा बाहुटा ही दोन्ही पण दुखत्यात आहे बाहुट. आणि त्याच्यात आधीच मला ह्या मानाचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे जास्त त्रास होतो ना. असू द्या, त्रास काढावा लागतो माणसाला जीवनात आल्यावर. होय,
हम्म.
रात्री केली ती आईनं मस्त अशी मटकीच्या डाळीचं कालवण आणि ज्वारीच्या भाकरी आईनंच केलं होतं. तर आता मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट होत्या, अगं जरा काम करत जा. मी काम कुठंच करत नाही, हिथं बी करत नाही तिथं बी करत नाही. हिथं तर यायचा विषयच नाही, हिथं तर येतच नाही भावा बहिणींना मी जास्त. आताच आली दोन वेळा, ती पण माझं काम आहे त्याच्यामुळं मी आलेली आहे. दुसरी वेळ आहे माझी यायची आता ही. आणि आता आता आपलं म्हणजे आता जर गेले ना तर आता कवा येते कवा नाही सांगता येत नाही. होय,
काम असलं की यायचं. काय तर
काय आता काय काम आहे माझं, काय नाही काम
काय लगेच सगळं काम होतं
करून जाणार मी.
हम्म.
आणि तेवढा आबाचा मला आहे ना ही दी
काय
जातीचा दाखला, दाखल्याचे हे काढून नेते प्रिंट झेरॉक्स,
आता ते कुठं जातीचा दाखला टाकला काय माहिती बाय.
जातीचा दाखला काढायचा आहे मला.
का का
हा का म्हणजे मला जीवनात माझ्या भविष्यात नाही मला लागणार.
त्याने नेलतं काय केलं काय
मला जातीचा दाखला काढायचा आहे. माझ्या पुरींचं काढलं, नवऱ्याचं आहे, माझंच नाही जातीचा दाखला.
त्याने नेलता त्याने
त्याला नाही मी मागत, तोच माग.
त्यानेच नेलता. आता मला तरी बोलतोय का ते ते मूर्तीचा दाखला जातीचा दाखला त्यानेच नेलता.
हम्म.
आलं बघ हेलिकॉप्टर कुठं आहे?
झालं का जेवण? पोटभर जेवला का?
हो.
हम्म,
जेवलो.
जेवला जेवला पोटभर. आवीचं झालं जेवण. आवीचं आता काय म्हणतात का नाही, पोटभर जेवण केलं म्हणतोय. त्याला लावती पिरू आणायला. इकडचं पिरू लय भारी असते तर. कुठं आहे का पिरू आहे दाखवते तुम्हाला भाऊ बहिणीनं.
दावलं की मी परत या.
असलाच एक एक तैवान पेरू, तैवान तैवानच ना.
काय माहिती कसला तैवान आहे का हायवान आहे.
केवढाला एक एक पेरू आहे पा पावशेराच्या पुढचा.
हातात बसत नाही तोडताना. अर्धा किलो भरल ती, दोनच एक किलो भरत्याल.
हा. कसा किलो जातो ग ह्यो पेरू?
तीस रुपये.
म्हणजे एक पेरू पंधरा रुपयाला पडतो.
हम्म, भाव वाढल्यात आता.
म्हणजे एका झाडाला नाही नाही म्हणलं तरी हजार हजार रुपये तरी निघत असतील.
दोन दोन तीन तीन बादल्या निघत्यात एका झाडाला.
हा
दोन दोन तीन तीन बादल्या.
हा. पियाला त्या दिवशीच आठवण झालती इकडच्या पेरूची. मी गेलती तवा, म्हणली मम्मी मला आवा मम्मी तिकडचं पेरू काग नाही आणलं. आता पहिल्या इथं म्हणजे सगळ्या डाळिंबाच्या बागा होत्या भावा बहिणींनो, पण आता सगळे पेरूच केले तर जिकडं बघावं तिकडं नुसतं तसलं रस्त्याला तर जिकडं तिकडं तसलं फार्मच पडले तर ते प्लॅस्टिकची कागद पेरूला गुतावलेली.
ती प्लास्टिकच्या कागद
आणि ती झाडं तर उगाच इद्रूप दिसते ती ती कागद गुतावलेली.
पाखरं बसल्यावाने.
हा
ती कागद सुद्धा पिशव्या सुद्धा बाया याचत्यात विकायला.
असं
मग बारा रुपये किलो.
असं ना
हम्म.
मरणाचं जिकडं बघावं तिकडं रस्त्याला तीच पडल्या. दर ठेव. केवढाला एक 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 हपाल्याचे हपाल्या पेरू आहे, भपाल्याचे भपाले.
एक
जा ना पिशवी घेऊन.
फोन लाव सारे गावाला.
चला बाबा बहिणींना, चाललंय आवेल लावती पेरू आणायला.
बंद.
घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बंद का ठेवू काय? पहिल्या कार्डा.